माय बाबा बाबा बाबा, किती घाटा झाला रे बापा या रोडनं. रोडनं जाता येत नाही बापा, कायच करा. भयानक रोड झाला, पैदल चालता यायला लागला नाही बापा रे बाप. लय कठीण परिस्थिती आहे रोडची.
चालणं सुपडी इथपर्यंत जा लागते आपल्याला. हा मग काय तर रोड तसे आहे, गावात तसं आहे आपलं. काय तर चिखल पाण्याचा रोड, जरासं पाणी आलं का गद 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 चिखल होते बापा. कायच करावं, लय कठीण परिस्थिती आहे. चल जाऊ दे आता, आलो आपण इथपर्यंत. आता काय जरासंच राहायला वाटते घर तिकडे नाही का, त्या संपीत आहे वाटते घर संपीत. चल.
चल आली बापा मी बापा गाठ्यातून. किती गाठा आहे माय बाय बहीण, बापरे भयानक गाठा आहे बापा. ते भाजीपाल्यावाला कसा भाजीपाला विकत असेल काय सरे माहीत बापा. भयानक गाठा आहे. चल चिमणे, चल चल चल, समोर चल बापा पटकन.
बापरे बाप, गाव असं गाव म्हणा आणि अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नसेल बा, एवढं चिखल पाण्याचं गाव. जरासं पाणी आलं का गद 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 चिखल होते. बायपास रोड बी पूर्ण बापा चिखलाने भरलेला आहे नाही का, लयच भयानक चिखल झालेला आहे. आणि इकडचा रोड तर पूर्ण घर बांधकामाचं जे सामान मटेरियल आणून पडलेलं आहे बापा, इटा रेती गिट्टी आणि जाले रस्ता नाही. सारे लोकांनी अतिक्रमण करून टाकलं या गावामध्ये. लाख गाव आहे बापा हे, लाख. काय गाव आहे आपल्या सोयऱ्या लाख, लय बदमाश गाव आहे बापा, लय बोगस गाव आहे. इथचे सरपंच आणि ते दुसरे लोक काय करते की नाही का काम.